Live nation news, आपले हक्काचे व्यासपीठ.
नंदुरबार शहरातील कसाई गल्ली, नगरपालिका शाळा क्रमांक सतरा परिसरात ड्रेनेज वारंवार चोकअप होत असल्यामुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत होता. या समस्येमुळे सांडपाणी रस्त्यावर साचून आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला होता. रस्त्यावरून ये जा करणाऱ्या नागरिकांना दुर्गंधी आणि अस्वच्छतेचा सामना करावा लागत होता, तर काही नागरिकांचे वाहन सांडपाण्यात पडून अपघातही घडत होते. या गंभीर परिस्थितीमुळे नागरिकांमध्ये नाराजी पसरली होती. या समस्येकडे लक्ष वेधण्यासाठी स्थानिक नागरिकांनी Live Nation News कडे आपली तक्रार मांडली. नागरिकांच्या तक्रारींची दखल घेत Live Nation News कडे संपादक यांनी तात्काळ पुढाकार घेतला आणि नंदुरबार नगरपालिकेचे मुख्याधिकारी राहुल वाघ यांच्याकडे ही बाब नोंदवली. नागरिकांच्या समस्येची गंभीरता लक्षात घेऊन मुख्याधिकारी राहुल वाघ यांनी तक्रार दाखल होताच अवघ्या दोन दिवसांत कारवाईला सुरुवात केली. त्यांनी संबंधित विभागाला तात्काळ आदेश देऊन ड्रेनेज दुरुस्तीचे काम हाती घेण्यास सांगितले. मुख्याधिकारी राहुल वाघ यांच्या तत्परतेमुळे आणि प्रभावी नियोजनामुळे ड्रेनेजची समस्या सोडवण्यासाठी ताबडतोब काम सुरू झाले. या कामात अर्शद हुसेन यांच्यासह नगरपालिकेच्या इतर कर्मचाऱ्यांनीही मोलाचे योगदान दिले. ड्रेनेज स्वच्छ करून रस्त्यावरील सांडपाण्याचा निचरा करण्यात आला, ज्यामुळे परिसरातील नागरिकांना मोठा दिलासा मिळाला. या जलद कारवाईमुळे नागरिकांनी समाधान व्यक्त केले असून मुख्याधिकारी राहुल वाघ, अर्शद हुसेन आणि नगरपालिकेच्या संपूर्ण टीमचे विशेष आभार मानले आहेत. स्थानिक नागरिकांच्या मते, गेल्या अनेक दिवसांपासून आम्ही या समस्येने त्रस्त होतो, पण Live Nation News आणि मुख्याधिकारी राहुल वाघ साहेब यांच्या प्रयत्नांमुळे आमची समस्या सुटली. त्यांचे खूप खूप आभार, अशी प्रतिक्रिया एका नागरिकाने व्यक्त केली. या घटनेमुळे नंदुरबार नगरपालिकेच्या कार्यक्षमतेवर नागरिकांचा विश्वास वाढला आहे. मुख्याधिकारी राहुल वाघ यांनी नागरिकांच्या समस्यांना प्राधान्य देऊन तात्काळ कारवाई करण्याचे आश्वासन दिले असून भविष्यातही अशा समस्यांवर त्वरित उपाययोजना केल्या जातील, असे त्यांनी सांगितले. या संपूर्ण प्रकरणात Live Nation News ने नागरिक आणि प्रशासन यांच्यातील दुवा म्हणून महत्त्वाची भूमिका बजावली, ज्यामुळे ही समस्या तात्काळ प्रशासनापर्यंत पोहोचली आणि त्यावर कार्यवाही झाली. नंदुरबार शहरातील नागरिक आता स्वच्छ आणि सुरक्षित परिसरात राहण्याच्या आशेने पुढे पाहत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.